नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आणली. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर मग जाणून घेऊया तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते. तर तुम्हाला पैसे न मिळण्याचे दोन कारणे असू शकतात. एक तर तुम्हाला पैसे आले आहेत, परंतु ते कोणत्या बँक खात्यात आले आहेत हे तुम्हाला माहीत नसेल आणि दुसरं म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्रता दिलेल्या आहेत त्यामध्ये तुम्ही बसत नसाल, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील. जर तुम्ही सर्व पात्रता पूर्ण करत असाल आणि लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा होत आहेत ते चेक करायचं आहे. नाहीतर पैसे जमा झालेत एका अकाउंटला आणि तुम्ही चेक करता दुसऱ्या बँक अकाउंटला, असं व्हायला नको. त्यासाठी तुमचे पैसे कोणत्या बँक अकाउंटला जमा झाले ते पाहण्यासाठी तुम्हाला कोणत्याही क्रोम ब्राउझरला यायचं आहे. तेथे तुम्हाला UIDAI हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला इंग्लिश यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे असा इंटरफेस दिसेल. हा स्क्रोल डाऊन करून खाली आल्यानंतर गेट आधार हा ऑप्शन दिसत असेल. त्यामध्ये खाली तुम्हाला चेक आधार स्टेटस दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचा आहे. आता इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन यावर क्लिक करायचा आहे. लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचा आहे. आता OTP येईल तो इथे टाकून लॉग इन करायचा आहे. असा इंटरफेस दिसेल. इथे तुमचा आधार नंबर दिसत आहे आणि त्याला कोणती बँक लिंक आहे तेही या ठिकाणी दिसत आहे आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसत असेल तर येथे जी बँक दिली आहे त्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा झाले आहेत हे चेक करू शकता. आणि जर तुम्ही या बँक खात्यात पैसे आधी चेक केले असतील व पैसे आले नसतील तर तुम्ही मग अपात्र असणार आहे या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल व असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.